नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अपेक्षा ढगे आपल्या सर्वांचं पर्स्पेक्टिव्ह अकॅडमीमध्ये स्वागत करते. UPSC GS 3 मध्ये महत्त्वाचा असणारा विषय आणि MPSC डिस्क्रिप्टिव्हसाठी सुद्धा GS 3 मध्ये महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे इकॉनॉमिक्स. तर या इकॉनॉमिक्स विषयाचा फेब्रुवारी महिन्यामध्ये करंटमध्ये असणारे काही इव्हेंट्स आपण त्याच्याविषयी चर्चा करणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण आज टॉपिक पाहणार आहोत Deposit Insurance. तर डिपॉझिट या नावाचा अर्थ आपल्या सर्वांनाच माहीत असेल. लक्षात घ्या, आपल्या इंडियन बँकिंग सिस्टममध्ये ज्याही कुठल्या बँक आहेत, तर नॉर्मली आपल्याला माहिती आहे की बँका आपल्याला व्हेरियस बँकिंग सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात. त्याच्यामध्ये दोन सर्व्हिसेस मेन आहेत. एक म्हणजे बँका डिपॉझिट ठेवून घेतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे बँका लोन प्रोव्हाइड करतात. आणि याच्या व्यतिरिक्तच अजून काही बँकिंग सर्व्हिसेस आहेत ज्या बँका प्रोव्हाइड करत असतात. बट आपण आजचा जो विषय आहे Deposit Insurance, तर याच्यामध्ये मेनली बँकांची जी सर्व्हिस आहे डिपॉझिट ठेवून घेण्याची, तर त्याच्या संदर्भात करंटमध्ये काय इश्यू आहे तर तो आपण डिस्कस करणार आहोत. लक्षात घ्या, डिपॉझिट या बँकांसाठी लायबिलिटी असतात. म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीने बँकांमध्ये डिपॉझिट ठेवलेलं आहे तर ते बँकांना परत करावं लागतं. मात्र लोन हे बँकांसाठी असेट्स असतात, म्हणजे त्याच्यावरतीच, म्हणजे लक्षात घ्या, कोणतीही बँक ज्या लोनवरती इंटरेस्ट रेट लावते तर ती बँकाचं काय असतं, असेट असतो किंवा त्याच्यातूनच बँका आपलं प्रॉफिट कमवत असतात. मात्र डिपॉझिटच्या बाबतीत जर तुम्ही विचार केला, आज आपल्या चर्चेचा जो विषय आहे Deposit Insurance, तर याच्यामध्ये लक्षात घ्या आपण डिस्कस करणार आहोत की लक्षात घ्या, नॉर्मली डिपॉझिट दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे डिमांड डिपॉझिट आणि दुसरं म्हणजे टाइम डिपॉझिट. आता हे जे डिमांड डिपॉझिट आहे त्याच्यामध्ये दोन अकाउंटचा समावेश होतो, एक म्हणजे सेव्हिंग अकाउंट आणि दुसरं म्हणजे करंट अकाउंट. आता लक्षात घ्या, जे डिमांड डिपॉझिट आहे त्याला आपण शॉर्ट टर्म डिपॉझिट म्हणू शकतो, म्हणजे कमी काळासाठी ठेवलेले डिपॉझिट. आणि जे टाइम डिपॉझिट आहेत याच्यामध्ये मेनली लक्षात घ्या FD वगैरे, बरोबर, FD माहीतच असेल, फिक्स डिपॉझिट म्हणतो, तर लॉंग टर्म डिपॉझिटचा याच्यामध्ये समावेश होतो. आता लक्षात घ्या, हे चर्चेमध्ये का आहे, तर बँकांमध्ये आपण जे डिपॉझिट ठेवतो तर त्या डिपॉझिटवरती बँका इन्शुरन्स प्रोव्हाइड करत असतात आणि सध्या तो इन्शुरन्स लक्षात घ्या तुमच्या डिपॉझिटवरती 5 लाखांपर्यंत बँका प्रोव्हाइड करतं. मात्र आता लक्षात घ्या, आपण एक केस कन्सिडर करूयात, तिथे केस स्टडी कन्सिडर करूयात. समजा पर्सन ए आहे आणि त्या पर्सन एचं एकाच बँकेमध्ये 3 अकाउंटमध्ये वेगवेगळे डिपॉझिट आहेत. समजा त्या व्यक्तीने FD ची जी आहे ती समजा 5 लाखाची अमाऊंट आहे FD मध्ये, सेव्हिंग अकाउंटमध्ये समजा त्या व्यक्तीचे 2 लाख रुपये आहेत आणि करंट अकाउंटमध्ये समजा त्या व्यक्तीचे 1 लाख रुपये आहेत. टोटल अमाऊंट काय होते? 8 लाख, बरोबर? आता समजा जर बँका सध्यासाठी 5 लाखांपर्यंत तुम्हाला इन्शुरन्स प्रोव्हाइड करत आहेत, मात्र त्या व्यक्तीचं डिपॉझिट बँकांमध्ये किती आहे? 8 लाख रुपयांपर्यंत आहे. मग समजा तर ती बँक उद्या उठून जर घाटामध्ये गेली तर तेव्हा हे वरचे 3 लाख रुपये आहेत, तर त्याचं नुकसान कोण भरणार म्हणजे, बरोबर? तर हाच इश्यू किंवा हाच कन्सर्न लक्षात घेता RBIने डिसाईड केलेलं आहे, एक नवीन गाईडलाईन आणलेले आहे की आतापर्यंत जे 5 लाखांपर्यंत तुमचं जे डिपॉझिट आहे, 5 लाखांपर्यंत जो इन्शुरन्स दिला जायचा तुमच्या डिपॉझिटवरती, आता तो वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे. Thank you.